श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजेच काय बघा, ऋणमुक्तीसाठी आपले आर्थिक प्रॉब्लेम जे असतात ते प्रॉब्लेम दूर करण्यासाठी, पैसा येत आहे पैसा टिकत नाही, यासाठी आपल्याला काही सेवा ज्या असतात त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायच्या असतात. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्र जे असतं त्याची पूजा आपल्याला खूप आवश्यक अशी असते. श्रीयंत्र आपण आणत असतो, आपल्या देवघरामध्ये आपण ठेवून देतो, स्थापित करतो आणि ठेवून देतो, बस झालं काम. तर ते श्रीयंत्र त्याचं ते काम करतं का? तर नाही. आपल्याला श्रीयंत्रावर काही सेवा ज्या असतात त्या करायच्या असतात. आणि मार्गशीर्ष महिना असा असतो की माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी काही सेवा करायच्या असतात. श्रीयंत्र हे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन आहे, हे आपण विसरायचं नाही. आणि श्रीयंत्रावर जर तुमच्या घरामध्ये काही पद्धतीने सेवा झाल्या तर नक्कीच माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये विराजमान व्हावंच लागतं. तर आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्राचा अभिषेक होणं खूप महत्त्वाचं आहे. श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि श्रीयंत्राला कमलगट्ट्याची जी माळ असते प्रत्येकाने आणलेली असते, पण माळ आपण वाहून कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे ते मात्र माहीत नसतं. तर बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये ह्या तिघीही गोष्टी आपण जर आपल्या घरामध्ये केल्या तर नक्कीच तुमचे जे कर्जबाजारीपणा, ऋणमुक्ती जी असते ती होईल, तुमच्या कष्टाला यशाची दिशा मिळेल. आणि तुम्हाला सांगेल, आपण जेव्हा कष्ट करत असतो प्रामाणिक, तेव्हा नक्कीच आपण जर अध्यात्माची जोड त्याला दिली तर आपल्याला कोणीही रोखू शकत नाही. म्हणून नक्कीच या सेवा ज्या आहेत त्या महिलांनो आपल्या घरात नक्कीच करा. तुमचे मिस्टर जरी कष्ट करत आहे, काबाड कष्ट करून थकत आहेत, पण त्यांना पैसा जो येतो तो येतो आणि टिकत नाही, कुठेतरी महिना भरतो आणि संपून जातात. अशा गोष्टी जेव्हा घडतात तर आपण घरी बसल्या या सेवा नक्कीच करू शकतात. अगदी तुम्हाला सांगेल, वेळात वेळ काढून या सेवा करा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुम्हाला श्रीयंत्रावर अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक हा कशाने करावा? अगदी पाण्याने तुम्ही अभिषेक दररोज केला तरी सुद्धा चालेल. फक्त जेव्हा आपण पाण्याने अभिषेक करत असतो तेव्हा काही मंत्र स्तोत्र म्हणायचे असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, जेव्हा आपण अभिषेक करत असतो आपल्या घरात जर गळती असेल ती आपण लावून द्या आणि त्या पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यातले जेवढे तुम्हाला दिवस शक्य होतील तेवढे दिवस तुम्ही करू शकतात. अगदी संकल्प आधी केला तरी सुद्धा चालेल, नाही संकल्प केला तरी सुद्धा चालेल, तुमची इच्छा शेवटी. तर आपण अभिषेक करत असताना ललिता सहस्रनाम स्तोत्र खूप खूप प्रभावी असं स्तोत्र आहे माता लक्ष्मीचं विराजमान होण्यासाठी. म्हणून ललिता सहस्रनाम स्तोत्र आहे, हे तुम्ही मोबाईलला लावलं तरी सुद्धा चालेल. ते एक वेळा म्हणावं अभिषेक करत असताना. ललिता पंचकम स्तोत्र जे आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. श्री सुक्त एक वेळा किंवा 16 वेळा, तुमची इच्छा, एक वेळा ही चालेल. आणि कमलात्मक मंत्र जो आहे तो 16 वेळा म्हणायचा आहे. आणि षोडशी मंत्र जो आहे तो एक माळ किंवा मग 16 वेळा. या एवढ्या जे मंत्र सांगितले, 5 मंत्र मी तुम्हाला स्तोत्र मंत्र हे म्हणून तुम्हाला श्रीयंत्राचा अभिषेक आपल्या घरामध्ये होणं खूप महत्त्वाचं आहे.
तर बघा, श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करणे खूप महत्वाची अशी सेवा आहे. मार्गशीर्ष महिन्यात श्रीयंत्रावर मंगळवारी, शुक्रवारी आणि पंचमी, अष्टमी, पौर्णिमा या ज्या तिथी येणार आहेत मार्गशीर्ष महिन्यातल्या खास करून, तर ह्या तिथींना कुंकुमार्चन हे आपल्याला करायचंच आहे. तर कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला सांगेल, जे आपण कुंकुमार्चन का करत असतो, तर बघा श्रीयंत्राला जे महत्व आहे, तर कुंकुमार्चन का करावे त्याचा आधी सांगते, नंतर तुम्हाला सांगते कोणते मंत्रस्तोत्र म्हणावे. कारण बघा, श्रीयंत्रावर 108 ज्या असतात त्या पाकळ्या ज्या असतात त्या 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान असतात. ज्या श्रीयंत्रावर 108 प्रकारच्या पाकळ्या, आपण तुम्ही निरीक्षण करून बघा, छोट्या छोट्या पाकळ्या आहेत तिथे, तर त्या पाकळ्या ज्या असतात त्या 108 लक्ष्मी विराजमान आहेत त्यावरती. आणि त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी अशा वेगवेगळ्या प्रकारच्या 108 प्रकारच्या ज्या लक्ष्मी विराजमान आहेत त्यांना आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजेच काय, कुंकवाने अभिषेक करायचा आहे. तर तुम्हाला सांगेल, करंगळी शेजारी जो हा बोट असतो आपला, देवाची पूजा करत असतो आपण, या बोटाने आणि अंगठ्याने, या दोघी बोटांनी आपल्याला कुंकुमार्चन हे करायचं आहे. आता श्रीयंत्राला कुंकुमार्चन करत असताना आपल्याला कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे बघा. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, श्री सूक्त हे एक वेळा म्हणावं, शक्य झालं तर 16 वेळा म्हणा किंवा एक वेळा, जास्तीत जास्त सेवा केली ते काही वाया जात नाही म्हणून सांगेल, एक वेळा किंवा 16 वेळा. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र आहे हे पण आपण एक वेळा म्हणावं. श्री लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो 16 वेळा किंवा एक माळ. कमलात्मक मंत्र जो आहे तो एक माळ किंवा मग 16 वेळा सुद्धा तुम्ही म्हणू शकतात. नवार्णव मंत्र जो आहे तो एक माळ किंवा 16 वेळा म्हणावा. आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ते एक वेळा आपल्याला म्हणायचं आहे. हे या सेवा करत असताना 108 वेळा लक्ष्मी मंत्र जो आहे तो सुद्धा घ्यायचा आहे. लक्ष्मी मंत्र कोणता असतो बघा, ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र जरी तुम्ही घेतला तरी चालेल. 108 वेळा हा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करायचंय. तर हे मंत्र स्तोत्र 7 प्रकारचे मी तुम्हाला सांगितले, हे म्हणून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन हा विशिष्ट दिवशी तुम्हाला मंगळवारी किंवा शुक्रवारी, अष्टमी झाला, पौर्णिमा या तिथींना करायचा आहे मार्गशीर्ष महिन्यातला, ठीक आहे. आणि अभिषेक तुम्ही दररोज करू शकता. आता तिसरी गोष्ट म्हणजे कोणती बघा, मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीची सेवा श्रीयंत्रावर कमलगठ्ठ्याची माळ ठेवून आपल्याला करायची आहे. आता कमलगठ्ठ्याची माळ आपण जेव्हा ठेवत असतो बघा, तेव्हा आपण कमलगठ्ठ्याची माळ ठेवत असताना जेव्हा श्रीयंत्रावर ठेवतो ती बाजूला ठेवायची, वरती नाही ठेवायची. तर यंत्राचे जे पाकळ्या असतात त्या दिसायला पाहिजे, त्याची ऊर्जा आपल्या घरामध्ये येईल अशा प्रकारे आपल्याला ती माळ विराजमान करायची. वाहायचं म्हणजे काय, आपण बाजूला वाहायचंय, श्रीयंत्राच्या बाजूला ती माळ वाहायची आहे, ठेवायची आहे. आणि नंतर आपण जे मंत्रस्तोत्र आहेत ते म्हणायचे आहे. स्वामी स्तवन एक वेळा म्हणावं सर्वप्रथम, आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आपल्याला एक माळ करायचा आहे. दुसरं म्हणजे बघा, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो एक माळ जप करायचा आहे किंवा 16 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे.
श्री विष्णू गायत्री मंत्र जो आहे तो एक माळ किंवा 16 वेळा म्हणावा. श्री कुबेर मंत्र जो आहे तो एक माळ किंवा 16 वेळा म्हणावा. श्री सुक्त आहे हे एक वेळा किंवा मग 16 वेळा म्हणायचं आहे. आणि व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते तुम्हाला एक वेळा म्हणायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये जे दिलेलं आहे ते सुद्धा म्हणू शकता, चालेल. किंवा मग आपण दुसरं जे गुगलला असते किंवा मग आपल्या यूट्यूबला सर्च करा, ते सुद्धा तुम्ही म्हटलं चालेल मराठीतलं. पण याला अगदी कमी वेळ लागतो म्हणून तुम्ही हे म्हटलं तरी सुद्धा चालेल. याला फक्त एक वेळा म्हणायचं आहे व्यंकटेश स्तोत्राला. या मंत्रस्तोत्र जे सांगितले 6 प्रकारचे, हे तुम्हाला स्त्री यंत्राला म्हणजे कमलगठ्ठ्याची माळ जी असते ती ठेवून म्हणायची आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल, या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला शक्य झालं तर पांढरी फुलं जे असतात श्रीयंत्राला ती अर्पण करायची आहेत. या सेवा तुम्ही दररोज केल्या, नित्याने केल्या तर अतिउत्तम. पण बघा, दररोज तुम्हाला शक्य होणार नाही तर श्रीयंत्राचा अभिषेक जो असतो तो दररोज करावा. तुम्हाला जर आर्थिक प्रॉब्लेम असेल, ऋणमुक्तीसाठी खूप खूप प्रभावी अशी सेवा आहे. या सेवा तुम्ही जर श्रीयंत्रावर केल्या तर नक्कीच तुम्हाला याचे परिणाम खूप छान पद्धतीने बघायला मिळतील. कमलगठ्ठ्याची माळ ठेवून तुम्ही काही विशिष्ट तिथींना सुद्धा करू शकतात या सेवा. मंगळवारी, शुक्रवारी, जो मंगळवार आला तो करा आणि कुंकुमार्चन देखील. पण मात्र श्रीयंत्राचा अभिषेक जो असतो तो दररोज केला मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर अतिउत्तम ठरत असतो. जसं जमेल एखाद दिवस स्किप होतो, नाही जमत तर राहू द्या. निदान गुरुवारी माता लक्ष्मीचा वार किंवा माता लक्ष्मीचे आपले उपवास चालणार आहे तर त्या दिवशी निदान नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि तुम्हाला सांगेल, शक्य झालं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज विष्णू सहस्रनाम पठण करता आलं तर नक्कीच करा असं सांगेल. नाही पठण करता आलं तर तुमच्या घरामध्ये बघा मोबाईलला लावून द्या तरी सुद्धा चालेल. या पद्धतीने या सेवा जर तुमच्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यामध्ये घडल्या तर माता लक्ष्मी या तुमच्या घरामध्ये अखंड वास करतील आणि नेहमी तुमच्या घरामध्ये वास करून तुमच्यावर कृपाआशीर्वाद त्यांचा राहील. तुमचे काही अडथळे असतील कुठल्याही बाबतीत तर ते नक्कीच सुटायला मदत होईल. तर या पद्धतीने तुम्ही माता लक्ष्मीला विराजमान करण्यासाठी, त्यांना आकर्षित करण्यासाठी, कर्जमुक्तीसाठी या सेवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नक्कीच करू शकतात. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते, माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.